एका ताईनं आपल्याला कमेंट केली होती की बंदिस्त मेंढीपालन करण्यासाठी कोणत्या जातीच्या मेंढ्या शेडवरती ठेवल्या पाहिजेत, त्यावरच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता जसं की एक गावरान म्हणून मेंढी येते, त्या मेंढीचा कलर काळा असतो. ओरिजिनल गावरान म्हणून जर तुम्हाला करायचं असेल किंवा देशी मेंढी म्हणून जर करायचं असेल तर ती पूर्ण म्हणजे काळी येते. आता त्या काळीच्या उत्पन्नावर पण मी एक व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे, तर तेही मेंढी उत्पन्नासाठी चांगले आहे आणि जेणेकरून आजार वगैरे कमी प्रमाणात राहतात. म्हणजे 0% म्हणजे आजार राहतो, 1%ही त्यात म्हणजे असं रिस्क म्हणून तुम्हाला कोणतीही राहत नाही, म्हणजे तोटा होण्याचं काही लक्षण त्या मेंढीमध्ये आढळत नाही, बरोबर. तर तेही मेंढी तुम्ही म्हणजे पूर्ण ब्लॅक कलरची मेंढी जी असते, काळ्या कलरची असते, ते तुम्ही बंदिस्त ठेवू शकता. शिवाय दुसरी एक देशी म्हणून एक मेंढी येते, म्हणजे गावरानमध्येच मोडते पण ते क्रॉसमध्ये असते. जसं की तिचा काळा किंवा पांढरा कलर किंवा काळा किंवा तांबडा कलर अशा कलरमध्ये पण ती मेंढी असते, तर तेही मेंढी तुम्ही बंदिस्त ठेवू शकता. तिलाही काही म्हणजे म्हणावं असे आजार वगैरे काही आढळत नाहीत. आता ह्यांच्या पिल्लांची विक्री, आता जी मी एक नंबरला तुम्ही काळी निकी पूर्ण मेंढी सांगितली किंवा तुम्हाला त्यामध्ये काळी मेंढी पूर्ण आहे तर काळा नर शिंगटा ठेवावा लागणार, बरोबर. तर त्याची पिल्लं पण तुम्हाला मार्केटमध्ये बऱ्याच पैशानं विक्री होत असतात किंवा घरगुती म्हटलं तरी चांगल्या प्रमाणात त्याच्या पिल्लांची विक्री होत असते, बरोबर. आता जे क्रॉसमध्ये आहे ते काय असतं की त्याला वजनालाच मार्केट असते, कारण का ते काय होतं, जी क्रॉसमध्ये मी काळी देशी सांगितली त्याचं काय असते, तिची काळी पिल्लं असणार किंवा काळी पांढरी असणार किंवा काळी तांबडी असणार, बरोबर, किंवा काळी तांबडी असणार, तर ते कलर क्रॉसमध्ये असल्यामुळं आजार वगैरे हे लक्षण त्यात आढळणार नाही. पण म्हणजे दुसरा विषय म्हणजे तुम्हाला प्रॉफिटला कुठं ना कुठं फरक पडत असतो. म्हणजे बाजारात गेलं तर त्याला जास्त करून पाळीव गिऱ्हाईक नसते या, आणि ठराविक पाळीव गिऱ्हाईक मेंढ्या घेतात, कारण ते स्वस्त मेंढ्या भेटतात म्हणून खरेदी केल्या जातात, बरोबर. आता दुसरी गोष्ट म्हणजे त्याची विक्री फक्त काय होती की कटिंग मार्केटसाठीच विक्री होती, बरोबर, दुसरा काही त्याचा उपयोग होत नाही. तर वजनावरती त्याची विक्रीसाठी तुम्हाला तेही करू शकता. फक्त ह्यात काय आहे, आजाराचं जास्त करून तुम्हाला लक्षण आढळणार नाहीत ह्यात, बरोबर. तर ह्या मेंढ्या तुम्ही करू शकता. शिवाय दुसरी मेंढी जर तुम्हाला म्हणजे चांगलं पाहिजे, जसं की आता माझ्यापाशी जे आहे ते विजापुरी काही आहेत, तर विजापुरी म्हणजे जसं की वजनासाठी पण जाते आणि आता कसं नवीन नवीन ट्रेंड आहे, लोकं काय करतात की पाळायसाठी त्याच्या लावरी वगैरे म्हणजे त्या ज्या माद्या असतात तेही खरेदी करतात, बरोबर. आणि विजापुरी दिसायला पण एक चांगलं असं देखणं रूप दिसत असतं आणि उंच उंच पुऱ्या मापाची मेंढी असल्यामुळं मोठी चपळतेने मेंढी असते, ती चपळ मेंढी असते, बरोबर. तर त्यामुळं विजापुरीला पण मार्केट आहे. आणि विजापुरीचं एक दुसरा म्हणजे काय करू शकता तुम्ही, जसं की नर वगैरे असतो आपला, जसं की माडग्याचा म्हणा किंवा दुसरा आणखी तुमचा कोणता असेल देखणार नर, बरोबर, जसं की माडग्या वगैरे देखणं असतं, बरोबर, तर विजापुरी असतं, तर ते नर दावून तुम्ही त्यापासून क्रॉसिंग करून पिल्लं चांगल्या प्रकारची काढू शकता. आता ह्या विजापुरीमध्ये पण जास्त काही असा मेंटेनन्स म्हणा किंवा आजाराची लक्षणं वगैरे जास्त राहत नाहीत, पण कुठं ना कुठं गावरानपेक्षा जराशी गावरानला आजार नसतात, बरोबर. जसं की देशी मेंढीची मी आधी माहिती दिली, त्यामध्ये तुम्हाला आजार शक्यतो आढळत नाहीत, पण विजापुरीमध्ये थोडेफार तुम्हाला आजार आढळून येतात, जसं की 4 ते 5% आजार तुम्ही मानू शकता, बरोबर. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जसं की माझ्यामध्ये माडग्या क्रॉसमध्ये माडग्या पण दिसत असेल, तर जसं की माडग्या क्रॉसमध्ये जे आहे त्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे काम करू शकता. म्हणजे आता माडग्या क्रॉसमध्ये राखण्याचं पण काय असते, ओरिजिनल माडग्याला जास्त आजार असतात, म्हणजे जवळजवळ 99%च आजार असतात असं म्हणू चालू शकता तुम्ही, बरोबर. तर त्यामुळं माडग्या क्रॉसमध्ये जर तुम्ही ठेवलं तर माडग्या क्रॉसमधलं काय होतं की शक्यतो आजारी पडत नाही आणि बऱ्यापैकी म्हणजे जवळजवळ जसं की विजापुरी तुम्हाला 5% आजारी पडतं सांगितलं, तसं माडग्या ही क्रॉसमधलं जवळजवळ एक 40 ते 45% ते जवळजवळ 30-35% सरासरी 25-30% म्हणजे ह्या रेंजमध्ये आजारी असतात त्याला. पण त्याचा फायदा काय असतो की तुम्हाला माडग्या लोकं काय करतात, माडग्याला रेट भरपूर प्रमाणात आहेत, बरोबर. जसं की लाख कोण म्हणतं तर कोण 2-3 लाख रुपये म्हणतं, तर त्यात तुम्हाला फायदा म्हणजे काय होतो, जसं की माडग्या जर क्रॉसमधील असेल आणि तुम्ही ओरिजिनल जर ब्रीडर ठेवला म्हणजे नर तर चांगला ठेवला तर नरासारखी काही देखणी पिल्लं उमटली तर त्या पिल्लाचं काय होतं की पिल्लांची विक्री बाजारामध्ये चांगल्या पैशानं होती, कारण का पिल्लं देखणी उमटली का पिल्लांचा भावही चांगला उमटतो, बरोबर. आणि आधीच जी मेंढी असते ते माडग्या क्रॉसमध्ये असल्यामुळं पिल्लं ही चांगली होतात नराकडनं, बरोबर. तर असं माडग्याचं एक वैशिष्ट्य असल्यामुळं तुम्हाला जर नाद असेल ओरिजिनल माडग्या करायचं तर तुम्ही क्रॉसमधल्या माडगा आणून त्याला ओरिजिनल नर दाखवू शकता, बरोबर. तर तेही चांगलं आहे, बंदिस्त होतं, पण जवळजवळ 25-30% तर कमीत कमी आजार मानावं लागतात, म्हणजे धरून चालावं लागतं तुम्हाला. जसं की दुसरं म्हणजे तुम्हाला जसं की कर्नाटकी एक बेडंगी म्हणून एक हे येते, तर ते तांबड्या मेंढ्या येतात, तर तेही मेंढ्या चांगल्या आहेत, तुम्हाला बंदिस्त करायच्या असतील तर तेही चांगले आहेत, बरोबर. तर त्यांच्याही आजार म्हणजे जवळजवळ असं गावरानसारखंच आहे, बरोबर. जास्त आजार वगैरे त्या मेंढ्यांनाही नाहीत, म्हणून त्याही मेंढ्या तुम्ही करू शकता. म्हणजे जवळजवळ आसपास 1% आजार म्हणून चालू शकता आणि जास्त असा काही तिचाही मेंटेनन्स येत नाही आहे. जास्त करून आपल्या महाराष्ट्रामध्ये आढळत नाही ते, तुम्हाला जास्त करून तिकडंच बघायला भेटतं, जसं की कर्नाटक, विजापूर त्या भागातच त्या मेंढ्या जास्त दिसतात, पूर्ण तांबड्या मेंढ्या असतात, बरोबर. तर त्या मेंढ्या तिकडंच तुम्हाला भेटतील. आता दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच काही जातीच्या मेंढ्या असतात, पण ठराविक ठराविकच मेंढ्या तुम्हाला चांगला फायदा देतात. जसं की दुसरी एक मेंढी आहे, पण आता ती मेंढी कसं माहिती आहे का, तुम्हाला जास्त महाग जर मेंढी पडत असेल तर तुम्ही खरेदी केली नाही पाहिजे. जसं की नारी सुवर्ण जातीची एक मेंढी आहे, तिला 2 पिल्लं होती, ती दूध पण भरपूर प्रमाणात असते या.
पण काय असते, तुम्हाला त्यावरती पण मी व्हिडिओ बनवलेला आहे. पण तेही मेंढी तुम्ही बंदिस्तामध्ये ठेवू शकता, तिचंही चांगलं उत्पन्न आहे जसं की, बरोबर. तर तेही मेंढी आपल्या इथं राहते चांगल्या प्रकारे आणि तिचंही असं आजार वगैरे काही एवढे नाहीत. म्हणजे जसं की तुम्ही म्हणून चालू शकता की एक 4 ते 5% ते 60%पर्यंत त्याचेही आजार राहतात. म्हणजे जसं की विजापुरी तसंच त्याचंही आजार वगैरे राहतात, म्हणजे हे म्हणून दररोज चालू शकता, बरोबर. पण हेही देशी किंवा गावरान असे किलोवरती विक्री करायसाठीच पिल्लं होतात, बरोबर. असं जास्त काही त्याचं म्हणजे माडग्यासारखं किंवा विजापुरीसारखं असा काही ट्रेंड नाही त्याचा, बरोबर. तर अशा प्रकारे म्हणजे तुम्ही बंदिस्त मेंढीपालन करू शकता. मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.